आणि पंचायत समितीचं इलेक्शन समोर आहे आणि आज दोन्ही उमेदवार आपल्या नाथाच्या वाडीचे सर्व ग्रामस्थांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा घेण्यासाठी आलेले आहेत. निश्चितच सर्व मतदार बंधूंच्या शुभेच्छा तर आपल्या भरभरून पाठीशी आहेत, त्याचबरोबर साक्षात विठ्ठल रुक्मिणीचे देखील आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत. आजचे उमेदवार आणि उद्याचे विजयी उमेदवार, नक्कीच हे विजय होणारच. फक्त लीड किती द्यायचे ते आपल्या सर्वांच्या हातात आहे. आता वातावरण चांगलं आहे, मी पाहते दौरे देखील चांगले प्रतिसाद आपल्या सगळ्याच उमेदवारांना मिळत आहेत, परंतु कुठंही घाळ न राहता शेवटी आपलं काम बोलतंय. आता सर बोलले की विरोधक म्हणतात की तुम्ही काय केलंय, अहो जे केलंय ते आम्हीच केलंय, पण तुम्ही काय केलंय हे खरं तर विचारण्याची वेळ खरं तर आपली आहे. आता वेळेवरून आठवलं, त्यांनी खरं तर चिन्ह पण चुकीचं घेतलंय. त्यांचं चिन्ह हे आहे पण ते पण बंद पडलेलं आहे, कारण की फक्त 5 वर्षांनी त्यांना त्यांचं चिन्ह आठवतं, बरोबर आहे का? आता त्यांचं चिन्ह घड्याळ आहे, परंतु वेळ चुकीची आहे, कारण की ज्या ज्या वेळेस आपल्या मतदार बंधूंना गरज असते त्यावेळेस ते कोणाला उपयोगी पडलेत का, बरोबर आहे का? आता विरोधकांचं मला वाटतंय बरेच नातेवाईक इथं आहेत, खूप दौरे झालेत, मला पण कळतंय इकडे आले तिकडे आले, कुठं आत्या मामा कोण कोण आठवतंय आता. परंतु सर्व पाहुणे पण विचार करतायत, बाबा कोरोना काळात आमचा पाहुणा गेला कुठं होता, बरोबर आहे का? आता जे उमेदवार 4-4 वेळा उमरे जिजवत आहेत, तर कोरोना काळात का नाही बाबा तुम्ही आला पुढं मदतीला? आपले जे दोन्ही उमेदवार आहेत, अनिल बापू असतील, आमचे सुकटे भाऊ आहेत, कोरोना काळात आपल्या दादांच्या तालमीत तयार झालेले दोन्ही उमेदवार आहेत. म्हणजे कधी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता माझ्या जनतेसाठी जगणारी ही माणसं आहेत आणि एकदम सक्षम उमेदवार आपण या ठिकाणी सर्वच गणात दिलेले आहेत. त्यामुळे आपल्याच गणापुरता विचार न करता आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात आपण सर्वांनी कमळ हे चिन्ह दाबायचंय. शेवटी भविष्य सर्वांचं सुखरूप कमळातच आहे आणि आपल्या तालुक्यातला रिझल्ट आपण जेवढा अधिक देऊ तेवढा आपल्या आमदार साहेबांची मान ही जिल्ह्यात उंचावणार आहे. आणि आता भाऊ म्हणाले की दादा हाच आमचा पक्ष, दादांचं ताईंचं आमच्यावर लक्ष, नुसतं लक्ष नाही तर पूर्ण ताकदीने दादा तुमच्या पाठीशी आहे. काल दादा काय बोलले, माझ्या कार्यकर्त्यांच्या कोणाच्या केसाला जरी धक्का लागला तर गाठ माझ्याशी आहे. एवढी जबाबदारी दादांनी तुमची घेतली आहे. त्यामुळे आता आपण कुठं कमी पडायचं नाही, जिथं कमी तिथं दादा आणि आम्ही, अशी सगळ्यांनी एकमेकांना ताकद देण्याची वेळ खरं तर आपल्यावरती आलेली आहे. आणि बापूंचा जर विचार केला तर अतिशय सक्षम आणि सुशिक्षित अनिल बापूंची उमेदवारी आहे. आपण पाहिलं तर अनिल बापू आणि दादा फर्ग्युसनला बरोबरच एका कॉलेजमध्ये शिकलेले आहेत आणि दादा नेहमी सांगतात की बापूंचे जे MPSCच्या नोट्स होत्या.